तरुण वयामध्ये आपण कोणाचं ऐकत नाही किंवा असं म्हणूया की आपण आपलं स्वतःला एक ग्रेटेस्ट समजायला लागतो. हे प्रत्येक तरुणाचं मत असतं. पण अशा काही चुका आहेत ज्या तरुण स्वतः कळत किंवा न कळत करत जातो. पण त्याचा सामना जो आहे त्याला जेव्हा पुढे जाऊन तेव्हा त्याच्या करिअरला आड येतो, तेव्हा त्याला पश्चाताप होऊ शकतो. तर नमस्कार, माझं नाव ओमकार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अशा कोणत्या चुका आहेत ज्या तरुण वयात आपण करतो, पण याचा ज्या चुका होतात त्या आपल्याला पुढच्या काही वर्षामध्ये भोगाव्या लागतात. तर चला व्हिडिओला सुरू करूया. तर चूक नंबर एक म्हणजे अभ्यासापासून दुर्लक्ष. तरुण वयामध्ये आपल्याला जे जे करायला नाही पाहिजे ते आपण आधी करण्याचा प्रयत्न करतो. जसं आपण बघितलं की तरुण वयामध्ये आपण असं बघताना दिसतो की आपण जे पार्टीज, बर्थडे पार्टीज किंवा जे काही क्लबिंग असो, क्लबिंग असो, आपण करायचा प्रयत्न करतो. पण खरं तर याबद्दल दोन दुवे पडतात. एक म्हणजे आपले हेच वय आहे, आपले एन्जॉय करायचं, पण हेच वयसुद्धा आपलं अभ्यासाचं सुद्धा असतं. पण आपण हे वय फक्त एन्जॉय करण्यासाठी किंवा सेलिब्रेट करण्यासाठी हे वय जर आपण खर्चलं, पण आपल्या अभ्यासाकडे किंवा आपल्या करिअरकडे ध्यान न देता जर का आपण दुर्लक्षित झालो, तर ही चूक आपल्याला पुढे जाऊन नक्कीच याचा आपल्याला परतफेड होते आणि नंतर पश्चाताप होऊ शकतो. दुसरी आणि महत्त्वाची चूक म्हणजे फायनान्स. हो, तुम्ही म्हणताल की अजून तर आम्ही कमवणं सुरू केलं नाही, पण ही चूक कशी ही चूक कशी? तर याचं उत्तम उदाहरण म्हणजे असे कित्येक तरुण आहेत जे कमवून सुद्धा शिकत असतात, पण असे कित्येक असतात की ज्यांना त्यांचे घरचे वेळोवेळी पैसे पाठवतात आणि त्यांना ते शिक्षण ते ते करायचं, जॉब करायची गरज पडत नाही. पण जेव्हा आपण असं घरून येतात तर असे जाणीव असणारे तर भरपूर असतात, पण यापैकी सुद्धा असे कित्येक तरुण असतात जे गावाकडून असताना सुद्धा ते पैशांची किंमत करत नाही आणि शहरामध्ये आले तर पॉश लाईफ आणि जे देखावाची लाईफ राहते ते जगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. कित्येक मुलं असं करतात आणि जेव्हा तेव्हापासून तुम्हाला शॉपची सवय पडते आणि तुम्हाला नंतर जेव्हा तुम्हाला पैशांची जेव्हा किंमत राहत नाही, तेव्हा पुढे जाऊन तुम्हाला याचा अड यामुळे अडचणींचा सामनासुद्धा करावा लागू शकतो. यामुळे पैसा आहे तो आहे तो आतापासूनच समजून खर्च करा.
नंबर तीन, आणि ती अशी की या वयामध्ये आपल्याला बरंचसं दिसून येतं की आपल्या मनात ज्या भावना असतात, ॲज नॅचरली आपल्या भावना की प्रेम कुणी आपल्यासाठी असेल आणि आपलं प्रेम होऊनच जातं या वयामध्ये शक्यतो. पण प्रेम यामुळे आपण असं म्हणू शकतो टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे किंवा फार आहारी नाही गेलं पाहिजे याच्या, कारण या वयामध्ये आपण मॅच्युअर नसतो आणि आपण प्रेम करून बसतो. आणि एक वेळ अशी येते की समजा जेव्हा आपल्या काही कुणाचं ब्रेकअप होतो तेव्हा तो फार डिप्रेशन जातात. कित्येक वेळा आता असं दिसून येते की स्वतःच्या लाईफचं काहीतरी वेडवाकडं करून बसते कित्येक मुलं, आणि हे शंभर टक्के चुकीचं आहे. हे वय तुमचं ठीक आहे, या वयामध्ये प्रेम मैत्री ते होणं साहजिक आहे, पण या वयामध्ये जर तुम्ही प्रेम करून जर का तुमचं ब्रेकअप झालं म्हणून तुम्ही तुमच्या आयुष्याचे जे पोटेन्शियल दिवस असतात आणि महत्त्वाचे दिवस असतात, ज्या जेव्हा तुम्ही एक तरुण असता आणि तुमच्या लाईफ तुम्ही या वयामध्ये तुमचे लाईफ चेंज करू शकता, वेगळे वळण देऊ शकता तुमच्या लाईफला, एका लेवल नेक्स्ट लेवलला तुमचं जे करिअर तुम्ही घेऊन जाऊ शकता, तो वेळ तुम्ही फार काही महत्त्वाच्या बाबींमध्ये लागत नाही आणि यामुळे तुम्ही शक्यतो टाळू शकता हे प्रेम वगैरे. बाकी तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.